बातमी आहे अकोला जिल्ह्यातील दानापूर येथील दानापूर आरोग्यवर्धिनी केंद्र अनेक समस्यांच्या विळख्यात. वैद्यकीय अधिकारी मुख्यालय राहत नसल्याने रुग्णांचे हाल. तेल्हारा तालुक्यातील क्रमांक 2ची व लोकसंख्येने मोठी असलेल्या दानापूर आरोग्यवर्धिनी केंद्र वाऱ्यावर असल्याचे चित्र आहे. तर या आरोग्यवर्धिनी केंद्रात वैद्यकीय अधिकारी मुख्यालय राहत नसल्याने रुग्णांचे मोठे हाल होत असल्याचे बोलले जात आहे. सविस्तर वृत्त असे की दानापूर आरोग्यवर्धिनी केंद्र हे तेल्हारा तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्वात मोठे केंद्र आहे. या ठिकाणी रुग्णांची संख्या मोठी आहे. दानापूरसह परिसरातील रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी येत असतात. मात्र या ठिकाणची अपुरी कर्मचारी संख्या व जे कर्मचारी कर्तव्यावर असतात ते या ठिकाणी मुख्यालय राहत नसल्याने रुग्णांचे मोठे हाल होत असल्याचे बोलले जात आहे. नुकताच पावसाळा सुरू झाला असून बदलत्या ऋतुमानाने लोकांना ताप, सर्दी, खोकला आदी आजार उद्भवत असतात. त्यामुळे वैद्यकीय अधिकारी यांच्यासह त्यांच्या संपूर्ण कर्मचारी वर्गाने मुख्यालय राहणे गरजेचे आहे. त्यासाठी शासनाने या कर्मचाऱ्यांसाठी क्वार्टरसुद्धा बांधलेले आहेत. मात्र या आरोग्यवर्धिनी केंद्रात असे पाहायला मिळत नाही. येथील वैद्यकीय अधिकारी हे तालुक्याच्या ठिकाणी राहतात. जर रात्री अपरात्री एखादा रुग्ण आल्यास व उपचाराअभावी त्यांचे काही बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण? वैद्यकीय अधिकाऱ्यांना विचारणा केली असता विविध कारणे सांगून वेळ काढून नेतात. एवढंच नव्हे तर आपले कोणीच काही बिघडू शकत नाही या आविर्भावात असतात. अशी परिस्थिती या आरोग्यवर्धिनी केंद्रात पाहायला मिळत आहे. त्यामुळे या गंभीर बाबीकडे संबंधित आरोग्य विभागाने लक्ष देण्याची गरज असल्याचे जनसामान्यात बोलले जात आहे व सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याशी जो खेळ चाललाय तो कुठेतरी थांबला पाहिजे ही सर्वसामान्यांची अपेक्षा दबक्या सुरात ऐकायला मिळते. 45,000 ग्रामस्थांचे आरोग्य रामभरोसे आहे. दानापूर आरोग्यवर्धिनी केंद्रांतर्गत एकूण 34 गावे येतात. यात 8 गावे ही आदिवासी बहुल भागातील आहेत. तर या आरोग्यवर्धिनी केंद्राच्या अंतर्गत एकूण 7 उपकेंद्र येतात. 45,000 ग्रामस्थांचे आरोग्याचा कारभार या आरोग्यवर्धिनी केंद्राच्या भरवशावर चालतो. मात्र या ठिकाणी अधिकारी कर्मचारी यांची अपुरी संख्या आहे. ते कर्मचारी डॉक्टर मुख्यालय राहत नसल्याने मोठी समस्या निर्माण झाली आहे.
वैद्यकीय अधिकारी यांनी मुख्यालयीन हजर राहावे याकरिता व प्राथमिक आरोग्य केंद्र दानापूरमध्ये असलेल्या विविध समस्याबाबतीत जिल्हा आरोग्य अधिकारी अकोला यांना पत्र दिलेले आहे. संबंधित अधिकारी यांनी तात्काळ नियोजन करावे, जेणेकरून रुग्णांना त्रास होणार नाही.